या तेराव्या शतकामध्ये दहा वर्षांच्या असणाऱ्या मुक्ताबाई ऐंशी वर्षांच्या चांगदेवांच्या मार्गदर्शक गुरु बनतात. म्हणजे तोही अधिकार फक्त भक्ती चळवळीचा किंवा भक्ती करण्याचा नाही, तो उपदेश करण्याचा, मार्गदर्शन करण्याचाही अधिकार तेव्हा त्या बाईने मिळवला होता.
हो, ते मुक्ताबाईंच्या बाबतीत कसं आहे सांगू का, की मुक्ताबाई जशी आई ही सडेतोड असती, परखड असती, कर्तव्य कठोर असती, तशा मुक्ताबाई होत्या.
हम्म.
आणि मुक्ताबाईंनी जसं dnyaneshwar ना निराश झालेले, मुक्ता मुक्ताबाईंनी dnyaneshwar आंना उपदेश केला आणि dnyaneshwar संपूर्ण समाजासाठी पुन्हा एकदा मुक्त झाले, मोकळे झाले, dnyaneshwar आपल्याला मिळाले.
हम्म.
हा मुक्ता हे मुक्ताबाईंचं महाराष्ट्रावरचं खूप मोठं ऋण आहे की dnyaneshwar आंना त्यांनी इतके की इतक्या छोट्या, म्हणजे dnyaneshwar जर आत्मनिष्ठ झाले असते,
बरोबर आहे. हम्म.
विरक्त झाले असते, तर संत होणं, अध्यात्म हो, अध्यात्माचा संबंध हा समाजाशी आहे, सामाजिक समतेशी आहे आणि म्हणून समाजाचे अपराध मान्य केलेच पाहिजे. आणि मुक्ताबाईंनी नामदेवांची कानउघाडणी केली, चांगदेवांची केली की तू कोराच कसा राहिलेला आहेस, की इतके वर्ष, शंभर वर्षाहून अधिक अस मोठा असलेले योगी चांगदेव, त्या चांगदेवांना ती म्हणते की तू कोराचा कोराच राहिलास.
हम्म. हम्म.
हे परखडपणे सांगणं आहे. आणि ती ती जी आहे ना की ते भक्ती ही नैतिकता जी आहे की आई जी आपल्याला जगात वावरताना तू कसं असलं पाहिजे, तुझं कर्तव्य तू कसं पार पाडलं पाहिजे, ती जी नैतिकता आहे आणि कान उघडणी, चुकांची चिकित्सा करणं आणि हा सातत्यानं संवाद आहे आणि ही संवाद सत्ता आहे.
हम्म. हम्म. हम्म.
या संवाद सत्तेला आज आपण राज्यघटनेच्या संदर्भात भाषण स्वातंत्र्य म्हणतोय, अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणतोय की समता म्हणतोय.
हम्म.
त्यामुळे जर तुम्हाला व्यक्त होण्याचंच स्वातंत्र्य नसेल, संवादाची समता नसेल, तर मग तुम्हाला भाषण स्वातंत्र्य तरी कसं मिळेल, मग तुम्हाला समाजातली सामाजिक समता तरी कशी मिळेल. त्यामुळं ही संवाद सत्ता जी आहे ती तुम्हाला इतर भक्ती संप्रदायामध्ये नाही दिसत. संवाद दिसतो, दासबोधामध्ये दिसतो का? शिष्याने गुरुला प्रश्न विचारायचा आणि गुरुनी शिष्याला सांगायचं, हा संवाद आहे.
हम्म.
महानुभाव संप्रदायामध्ये सुद्धा दिसतं की तुम्हाला महदंबा जी मराठीतली पहिली कवयित्री आहे की ती चर्चा करणे, वादविवाद, याच्या आधीच्या गार्गी मैत्रेयी आपल्याला माहिती आहेत, त्या ज्ञानयोगिनी होत्या.
हम्म.
पण तिथं कसं दिसतं तुम्हाला? तिथं तुम्हाला असं दिसतं की ते थोडंसं आपल्या आधुनिक काळातल्या आपल्या आजच्या सगळ्या बायकांसारखं, स्त्रियांसारखं सुद्धा आहे की तुम्हाला तुम्ही सिद्ध करायला जाता की बघ मला पण माहिती आहे, मलाही ज्ञान आहे, मी पण काही कमी नाही आहे.
हं.
त्याच्यात समता कुठे आहे? कुणीतरी श्रेष्ठ आहे आणि कुणीतरी कनिष्ठ आहे, कुरघोड्या आहेत.
हं.
इथं तुम्हाला असं दिसेल की कुरघोड्या नाही आहेत, तो समतेवर आधारित.
हं.
आणि तिथं तिथं नामदेव नंतर म्हणतात की मुक्ताबाई कशा आहेत, की मुक्ता मुक्ताबाई या सनकांडी आहेत, इतक्या स्पष्ट वक्त्या आहेत, इतक्या परखड आहेत. कौतुकच केलंय. दा निवृत्तीनाथ म्हणतात की जेव्हा मुक्ताबाईंच्या मुक्ताबाई चैतन्य तत्वामध्ये विलीन झाले किंवा एकरूप झाले, त्यानंतरचे निवृत्तीनाथ म्हणतात की मुक्ताबाई आमच्यामध्ये कशा होत्या, की ते असं म्हणतात की त्रिवेणीचा ओघ जैसा एक एकठाई तैसी मुक्ताबाई आम्हामध्ये, ब्रह्मा विष्णू महेश हे तीन तशी मुक्ताबाई आमच्यामध्ये, आमच्या तिघांपेक्षा त्या वेगळ्या नाहीच आहेत, त्या आमच्या बरोबरीच्या आणि आमच्याशी एकरूप झालेल्या आहेत.
हं.
हा जो भाग आहे ना, हा वारकरी संप्रदायातला हा स्त्री पुरुष समतेचा भाग, हा त्यातला म्हणजे त्यामुळे ती परंपरा आपण नीट समजून तो संवाद घेतला पाहिजे.